गोरक्षकांकडून होणाऱ्या हल्ल्यांमुळे जालन्यात पशु व्यापाऱ्यांनी बाजारावर बहिष्कार टाकण्याची घोषणा. मंगल बाजार भागात व्यापाऱ्यांची बैठक पार पडली. आज दिनांक 13 रोजी रविवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार जालना येथील पशु व्यापाऱ्यांनी गोरक्षकांकडून होणाऱ्या छळ आणि हल्ल्याच्या निषेधार्थ रविवार 13 जुलैपासून सर्व आठवडी बाजारात जनावरांच्या खरेदी विक्रीवर अनिश्चित काळासाठी बहिष्कार टाकण्याची घोषणा केली आहे. गुरुवारी जालना येथील मंगल बाजार इथं झालेल्या व्यापाऱ्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. उजव्या विचारसरणीच्या गटांकडून होणाऱ्या हिंसाचाराच्या वाढत्या घटना आणि दक्षतेच्या कारवाईबद्दल व्यापाऱ्यांनी तीव्र चिंता व्यक्त केली आहे. हे गट पशु वाहतूकदारांना लक्ष्य करत आहेत. अगदी अशा प्रकरणांमध्येही जिथं महाराष्ट्रात ज्या म्हशींची कत्तल करण्यास परवानगी आहे त्यांचीच वाहतूक केली जात आहे. म्हशींची वाहतूक पूर्णपणे कायदेशीर असली तरी गोरक्षक आमची वाहनं थांबवतात, आम्हाला मारहाण करतात आणि आमची जनावरं जप्त करतात. पोलीस मूकदर्शक राहतात आणि अनेकदा आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करतात, असं बैठकीत सहभागी झालेल्या एका व्यापाऱ्यानं सांगितलंय. व्यापाऱ्यांच्या मते पकडलेल्या म्हशी अनेकदा पोलिसांकडून नेल्या जातात आणि गोशाळांमध्ये सोपवल्या जातात. त्यानंतर व्यापाऱ्यांना त्यांचे पशुधन परत मिळविण्यासाठी लांबलचक कायदेशीर लढाई लढावी लागते. त्यांनी असाही दावा केलाय की सुरक्षा रक्षक विशिष्ट समुदायातील व्यापाऱ्यांना त्रास देतात, ज्यामुळे भीती आणि तणाव निर्माण होतो. व्यापाऱ्यांनी इशारा दिलाय की बहिष्कारामुळे जालन्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेत मोठा अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. विशेषतः पावसाळी सणाचा हंगाम जवळ येत असताना सामान्यतः गुरांच्या व्यापारासाठी हा एक उत्तम काळ असतो. जिल्ह्यात 10 प्रमुख आठवडी बाजार आहेत आणि व्यापार बंद राहिल्यानं पशुधन खरेदी आणि विक्रीसाठी ज्या बाजारावर अवलंबून असलेल्या हजारो शेतकऱ्यांवर परिणाम होईल. व्यापाऱ्यांनी कायदेशीर गुरांच्या व्यापारात सहभागी असलेल्या संरक्षण देण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकारनं तातडीनं हस्तक्षेप करण्याची मागणी केली. महाराष्ट्र पशुसंवर्धन कायदा 1995 गायी आणि त्यांच्या संततीच्या कत्तलीवर बंदी घालतो, परंतु म्हशींचा त्यांच्या संततीचा व्यापार कायदेशीर आहे. असं असूनही व्यापाऱ्यांना सतत लक्ष्य केलं जातं आणि त्यांच्यावर हल्ले केले जातात. हे चालू राहू शकत नाही, असं दुसऱ्या व्यापाऱ्यानं सांगितलंय. मंगल बाजार येथील बैठकीला माजी नगरसेवक, जालना नगर परिषद आणि कुरेशी समुदायाचे अध्यक्ष महमूद पैलवान कुरेशी, माजी नगरसेवक जालना नगर परिषद खालिद कुरेशी, अस्लम कुरेशी, कफर कुरेशी, खालिद कुरेशी, शानवाज कुरेशी, कादिर कुरेशी, मुझम्मिल कुरेशी, समीर कुरेशी, रझेक कुरेशी आणि अजहर कुरेशी यांच्यासह प्रमुख व्यापारी उपस्थित होते. जिल्ह्यातील आठही तहसीलमधील व्यापारी उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगरचे व्यापारी इसा कुरेशी, अलीम कुरेशी हे देखील उपस्थित होते. हे लक्षात घेण्यासारखं आहे की छत्रपती संभाजीनगरमधील गुरांच्या व्यापाऱ्यांनी 10 जुलैपासून बहिष्कार टाकला आहे. त्याचप्रमाणे इतर जिल्ह्यांनीही असाच निर्णय घेतलाय.